हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आता आज मी बनवणार आहे बघा पत्ताकोबी आणि मटारची भाजी. तर बघा मी तेल टाकून घेतले कढईत आणि गरम झालं का नाही ते पण पाहत आहे. तर आता मी तेल गरम झालेलं आहे आणि आता मी लसण त्याच्यामध्ये हाताने कोरून टाकत आहे. तर हाताने तोडून टाकलं तर टेस्ट खूप छान लागते आणि जो आपण वाटून टाकतो तर त्याची वेगळी लागते आणि असं हाताने जो खुडून टाकतो ना लसण त्याची पण वेगळी लागते. तर ही माझी पद्धत आहे ही. तर लसण छान गरम होऊ द्यायचं. आता जिरं मोहरी टाकून घेते आणि जिरं मोहरी झाली की मग शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे, जिरं, मोहरी आणि लसण छान भाजून घ्यायचा. तर छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर खूप सुंदर असं छान भाजेपर्यंत ठेवून द्यायचे आणि नंतर तर बघा किती छान भाजलेले आहेत. आता इथे टाकते मी हळद आणि 1 चम्मच हळद टाकली. आता 1.5 चम्मच मी मिरची पावडर टाकते, कारण मिरची पावडर आमची जास्त तिखट नाही आहे. आणि 1 चम्मच मीठ टाकलं मी. तर हे छान तेलामध्ये होऊ द्यायचं. आपण तिखट जेवढं आपण तेलामध्ये भाजू तेवढी टेस्ट छान लागते. तर आता इथे मी टमाटर आणि कोथिंबीर टाकून घेतली, ती पण छान होऊ द्यायची तेलामध्ये. छान मिक्स होऊ द्यायचं, छान तेलामध्ये हे होऊ द्यायचं ते, म्हणजे जोपर्यंत टमाटर आपलं मऊ होत नाही तोपर्यंत फिरवत राहायचं. तर मैत्रिणींनो, मी रोज अशाच नवनवीन, तर आता मी इथे सर्व टाकून घेतलेलं आहे मटार आणि पत्तागोबी. तर मी रोज तुम्हाला नवीन नवीन अशा रेसिपीज दाखवते, तर नक्की बघा. आवडल्या तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता पत्तागोबी आणि मटार छान हलवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. आता जरी एवढी भरलेली दिसते, कढई भरून पत्तागोबी दिसते, पण थोड्या वेळानं एकदम खाली जाते ती, कारण त्याच्यामध्ये पाण्याचा अंश खूप असतो. आणि एक ट्रिक आहे माझी स्वतःची ट्रिक आहे की मी कधीच त्याच्यावर झाकण ठेवत नाही. झाकण ठेवल्याने त्याला जास्त पाणी सुटते आणि पाणी सुटलं की ती कोबीची भाजी गोड गोड लागते. त्याच्यामुळं मग मी जास्तीत जास्त झाकण ठेवतच नाही. ठेवलं तरी थोडंसं 5-10 मिनिट ठेवते आणि लगेच काढून घेते.
तर छान हे करून घ्यायची, परतून घ्यायची गोबी. बघा किती छान दिसत आहे. आता झाली ना थोडी कमी, लगेच वाफेनं कमी होते ती, कारण पाणी सोडते पत्तागोबी. तर माझ्या अशाच नवनवीन रेसिपीज टाकत आहे मी रोज. तर नक्की मैत्रिणींनो व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा किती सुंदर दिसत आहे, खूप छान दिसते आणि खायलासुद्धा खूप छान होते. तर ही माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा तुम्ही. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर खूप सुंदर तर तिला झाकण न ठेवता अशीच वाफेवर होऊ द्यायची ती. आणि जर झाकण ठेवलं तर खूप पाणी सुटते, त्याच्यामुळं मग मी झाकण नसते ठेवत. तर घ्यायचं तिला छान परतून परतून घ्यायचं. तर थोडंसं 5 मिनिट झाकण ठेवायचं, म्हणजे त्याला थोडंसं जी वाफेचं पाणी येते त्याच्यावरच आपली पूर्ण भाजी होऊन जाते. आता कधीच आपण धुवून टाकल्या टाकल्या कधीच पाणी नाही टाकायचं, पाणी नाही सॉरी झाकण नाही ठेवायचं, म्हणजे खूप पाणी सुटते त्याला. आता बघा झाकण काढले मी आणि आपली अधिक गोबीची भाजी झालेलीसुद्धा आहे. बघा किती सुंदर झालेली आहे. तर वरण भात, चपाती आणि गोबीची भाजी असा मेनू आहे माझा. तर हे बघा तुम्हाला मटर आणि गोबीची भाजीची रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे. तर खूप सुंदर झालेली आहे बघा, बघता क्षणी तोंडाला पाणी येणारी अशी माझी रेसिपी आहे. तर नक्की व्हिडिओ बघा आणि करून बघा, तुमच्या घरीसुद्धा अशी रेसिपी बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली माझी रेसिपी. तर जे लहान मोठेसुद्धा नाकं मुरडतात गोबीची भाजी खायला, ते सुद्धा खातात बघा अशा रेसिपीमुळे. तर आता मी एका साईड चपात्यासुद्धा बनवून घेत आहे. तर पीठ माझ्या हात भरलेलाच आहे, पीठ मळत आहे मी इथे. आणि भाजी पण एक साईड भाजी पण होत आहे आणि एक साईड चपात्या पण पीठ पण मळून घेत आहे मी. तर छान कलरसुद्धा आलेला आहे आणि बघा किती मोकळी मोकळी झालेली आहे, अशी चिकट नाही झालेली आहे आणि जास्त पाणी पण नाही आणि चिकट पण नाही झाली. तर खूप सुंदर दिसत आहे बघा. तर व्हिडिओ आवडला तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आता बघा सर्वांच्याच आवडीचा मसाला म्हणजे मॅगी मसाला.
आणि नंतर मी मॅगी मसाला टाकून घेते बघा.
तर आता मी इथे मॅगी मसाला टाकून घेते आणि खूप छान टेस्ट लागते या मसाल्याने. तर हा सर्वात शेवटी टाकायचा, अगोदर नाही टाकायचा. आपली जेव्हा भाजी बनते तेव्हा जेव्हा गॅस आपल्याला बंद करायचा त्याच्या अगोदर टाकायचा मॅगी मसाला आणि छान 2-3 मिनटं होऊ द्यायची भाजी आणि नंतर गॅस बंद करून टाकायचा. तर बघा आता किती छान झालेली आहे पत्ताकोबीची भाजी. तर मैत्रिणींनो, सर्वांनी माझ्यासारखी रेसिपी नक्की करून बघा आणि तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा किती छान झालेली आहे. तर मी मसाला टाकला ना मॅगी मसाला, त्याच्यामुळं थोडंसं झाकण ठेवून घेतलं मी, कारण तो पूर्ण मग मसाला त्या भाजीमध्ये टेस्ट उतरते त्याची. तर बघा किती छान झालेली आहे माझी पत्ताकोबीची भाजी, मटर आणि पत्ताकोबीची भाजी. तर नक्की व्हिडिओ आवडला असेल तर ताईंनो, दादांनो, जे पण माझी रेसिपी बघत आहेत त्यांनी नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.